नमस्कार, मी आदिती. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर यंदा 2025मध्ये चतुर्दशी तिथी ही 26 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी संपत आहे. म्हणजे महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला आपण साजरी करणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी निशित काळामध्ये पूजा करण्याला खूप महत्त्व सांगितले गेलेले आहे. असं मानलं जातं की सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च ही महाशिवरात्री मानली जाते आणि महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व या पृथ्वीवर सक्रिय होते आणि या काळालाच आपण निशित काळ असं म्हणतो. तर दिवसभर म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे या पृथ्वीवर सक्रिय असतंच असतं, पण हा जो निशित काळ आहे ना मंडळी, या काळामध्ये हजारो पटीने शिवतत्व हे जे शिवतत्व आहे ते पृथ्वीवर अवतरत असतं. त्याच्यामुळे ना या काळात भगवान शिवशंकराची पूजा करण्याला अतिशय महत्त्व सांगितले गेलेले आहे. आता बघा, निशित काळ हा आहे ना, हा 26 तारखेला मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी मध्यरात्री म्हणजे त्याच दिवशी मध्यरात्री 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता म्हणून जर तुम्ही बघा शिवलीलामृतचं पारायण जर तुम्ही करण्यास इच्छुक असाल तर तुम्ही ना या निशित काळात कराल तर सर्वोच्च आहे, म्हणजे सर्वात उत्तम राहील. पण अगदी तुम्हाला जर समजा तुम्ही पारायणाला सुरुवात केली आणि 12 वाजून 27 मिनिटांना तुम्ही पारायण म्हणजे सुरुवात केली आणि ते आता बघा ते नेमकं म्हणजे 30-40 मिनिटात तर होणार नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही फक्त सुरुवात जरी केली ना 12 वाजून 27 मिनिटांनी तरी चालू शकतं. मग ते पुढे 1 वाजून 16 मिनिटांच्या म्हणजे समोर पण गेलं तरीही काहीही हरकत नाही. आता बघा, जर तुमच्याकडून सर्व म्हणजे इतकं शिवलीलामृतचं जे 15 अध्याय मंडळी टोटल, तर त्याच्यामुळे जर तुमच्याकडून एवढं कंटिन्यू बसणं शक्य नसेल, काही आजार असेल किंवा काही म्हणजे शक्यच नाही आहे बा, तर तुम्ही काय करू शकता ना, या शिवलीलामृत या पोथीमधील 11वा अध्याय सुद्धा तुम्ही वाचू शकता, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण 15 अध्याय वाचल्याचं फळ सुद्धा मिळेल. ठीक आहे, म्हणजे ही तरी सेवा तुम्ही न चुकता करा. बघा, मी पण समजू शकते आपण संसारिक माणसं आहोत, अडचणी ह्या आपल्याला असतातच, नाही शक्य होत इतकं 5 ते 6 तास दिवसातून काढणं, घर सांभाळायचं असतं, सगळं काही असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही ना जास्तीत जास्त वेळा मग 11वा अध्याय तरी आवर्जून वाचा, हेच माझं तुम्हाला सांगणे आहे, जेणेकरून तुमची महाशिवरात्रीच्या या म्हणजे या अशा शुभ पर्वामध्ये म्हणजे भगवान शिवशंकरांची अतिशय म्हणजे उच्च कोटीची सेवा तुमच्याकडून घडेल. त्याच्यामुळे निदान तुम्ही म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथामधला 11वा अध्याय तरी वाचा. आता बघा, अगदी जर तुमच्याकडे आता 11वा अध्याय सुद्धा नाही वाचणं होत आहे, म्हणजे खूपच बघा होतं म्हणजे नाही होत शक्य, मनातून इच्छा तर खूप असते बऱ्याचदा, पण काही कधी कधी वेळेच्या अभावी शक्य होत नाही. तर तुम्ही अगदी ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप जरी केला ना मनापासून, जर तुमची काही मनोकामना आहे ती जर तुम्ही मनात अशी ठेवली की बा ही इच्छा माझी पूर्ण होईलच, तर असा म्हणजे विचार करून जर तुम्ही ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप जरी केला ना, त्याच्याने सुद्धा तुम्हाला खूप फरक जाणवेल आणि तुम्हाला म्हणजे दिसेल फरक की तुमची इच्छा ही लवकरच पूर्ण झालेली आहे.
आता बघा, या महाशिवरात्रीच्या पर्वावरनं रुद्राभिषेक जो असतो त्याच्या व्यतिरिक्त सर्वात प्रभावी जी सेवा आहे ती म्हणजे ही शिवलीलामृतचं पारायण करणं, या पोथीचं पारायण करणं. तर बघा, आता हे पारायण पूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही एक वेळा किंवा दोन वेळा, म्हणजे जसं तुम्हाला पॉसिबल आहे तसं तुम्ही करू शकता. तर बघा, हे पारायण एक वेळा तुम्हाला करायचं आहे किंवा दोन वेळा करायचं आहे, हे करण्याची अगदी साधी व सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही बघा या अगोदर कोणतंच पारायण केलेलं नसेल तरीसुद्धा म्हणजे मनात एक भीती असते, करू की नाही, कसं होईल, कसं करायचं, म्हणजे खूप सगळ्या अशा शंका आपल्या मनात येत असतात. तर अगदी तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता हे पारायण तुम्ही एकदम मनापासून करू शकता. आणि आता बघा, हे पारायण करायचं तरी कधी, याची हे वाचण्याची योग्य वेळ कोणती, जर म्हणजे समजा आता उपवास असेल तर करायचं की उपवास करूनच करायचं, उपवास नसेल तर नाही करू शकत का, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता बघा, शिव म्हणजे देवांचे देव महादेव हे कलियुगात सर्वात श्रेष्ठ देवता मानले गेलेले आहे. आता बघा, याचा वेद पुराणामध्ये उल्लेख सापडतो. आता मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात बघा दुःख संकटे हे असतातच असतात. या दुःख संकटातून आयुष्याची दिशा आपल्याला भेटावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी आपण भगवान शंकरांना शरण जावे या महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावर. आणि या महाशिवरात्रीच्या पर्वावर या पवित्र काळामध्ये शिवलीलामृत या पोथीचे पारायण करावे. या ग्रंथामध्ये बघा एकूण 15 अध्याय आहेत. आता या 15 अध्यायांमध्ये आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक म्हणजे प्रत्येक अध्यायात या अध्यायांमध्ये प्रत्येक अध्यायात आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची जी उत्तरे आहेत ना ती आपल्याला मिळू लागतात. आता शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे शालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकटे टळतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होते. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल व त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका होते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. दहाव्या अध्याय पूर्ण झाल्यावर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवीन दिशा मिळते. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. 12व्या अध्यायाचे पठण केल्यास आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशाच्च बाधा नष्ट होते. 13व्या अध्यायाचे पठण केले असता अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामे पूर्ण होतात. 14व्या अध्यायाचे पठण केले असता गुरुकृपा लाभते, यासोबत विद्येची प्राप्ती सुद्धा होते. शिवलीलामृतमधील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीची किंवा पारायणाची सांगता होईल व आपले केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. तर याप्रमाणे 15 अध्यायाची फलश्रुतीही आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य झालं ना तितक्या लवकर तुम्ही करा. ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही कराल तर अतिशय उत्तम. आता बघा अगदी आता बघा, पण काही कारणाने तुम्हाला कसं होतं की सकाळी घरातली कामं वगैरे असतात तर शक्य होत नाही आपल्याला एवढं सकाळी करणं. त्याच्यामुळे त्याची दुसरी वेळ म्हणजे सायंकाळची वेळ म्हणजेच की प्रदोष काळ. तर प्रदोष काळ म्हणजे बघा सूर्य मावळायच्या 45 मिनिटा अगोदर ते सूर्य मावळल्यानंतरचा 45 मिनिट या काळास आपण प्रदोष काळ म्हणतो. तर ही प्रदोष काळ म्हणजे भगवान शंकरांच्या सेवेसाठी अतिशय उत्तम काळ मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे जर तुमच्याकडून सकाळी शक्य न झाल्यास तुम्ही संध्याकाळी या प्रदोष काळात सुद्धा शिवलीलामृतचं पारायण तुम्ही करू शकता. आता बघा या दोन्ही वेळेमध्ये तुम्हाला जर शक्य नाही झालं तर तुम्ही दिवसभरात अगदी कधीही पारायण करू शकता, कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एक पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं आणि जर तुम्हाला शक्य झालं तर दोन पारायण सुद्धा तुम्ही या दिवशी करा, कारण की याला काहीही बंधन नाही. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुमच्या सामर्थ्यानुसार कितीही पारायण या दिवशी करू शकता. जास्तीत जास्त पारायण केले तर चांगलंच आहे मंडळी. आता हे पारायण करण्यासाठी बघा तुमच्याकडे सर्वप्रथम शिवलीलामृत हा ग्रंथ असावा. जर आता तुमच्याकडे बघा ग्रंथ नसेल, होतं की म्हणजे नाही केलाय कोणी तर नसतो ग्रंथ पहिल्यांदा करता येतो, तर तुम्ही काय करू शकता ना अगदी गुगलला टाकून शिवलीलामृत पोथी PDF तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही ती PDF सुद्धा वाचू शकता. पण जर तुमच्याकडे जर ग्रंथ असेल ना तर अतिशय उत्तम राहील, कारण की बघा हे पारायण करण्याच्या पूर्वी ना आपल्याला ग्रंथाचं सुद्धा पूजन करायचं असतं मंडळी, हळद कुंकू फुल अक्षिदा वाहून. त्याच्यामुळे ना तुम्ही ग्रंथ जरी घेतला तरी तो पुन्हा तुम्हाला कामात येणारच आहे पुढच्या वर्षी म्हणा किंवा कधी पण श्रावणात वगैरे जर तुम्ही शिवलीलामृतचं पारायण करत असाल तर तेव्हा सुद्धा तुम्हाला तो कामात येईल. आता बघा आता ह्या सर्वात प्रथम आपल्याला काय आता आपल्याला हे पारायण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. ठीक आहे, बसण्यासाठी तुम्ही स्वच्छ धुतलेलं आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुतलेले कपडेच तुम्हाला घालायचे आहे. आणि हे पारायण जो व्यक्ती करणार आहे त्यांनी उपवास केला महाशिवरात्रीचा तरी पण चालेल आणि ज्यांना उपवास नाही ते सुद्धा हे पारायण करू शकतात, असं काहीही हरकत नाहीये. आता बघा तुमच्याकडे जर ग्रंथ असेल तर चौरंगावर किंवा पाटावर किंवा जर तुमच्याकडे तो ग्रंथ ठेवायचा जो असतो ना स्टँड असेल तर त्यावरनं सुरुवातीला तुम्हाला एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. लाल वगैरे वस्त्र तुम्ही अंथरू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यावर ग्रंथ ठेवायचा आहे. मग ग्रंथाला तुम्हाला हळद कुंकू अक्षिदा फुले वाहून तुम्हाला म्हणजे त्याची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे. आता बघा, आपले पारायण पूर्ण होईपर्यंत ना हा दिवा आपला असाच तेवत असावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे मंडळी. म्हणजे जेणेकरून पुरेसं तेल आपल्याला त्यात घालायचं आहे, जेणेकरून आपला दिवा हा तेवत राहील. आता बघा, सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, तर संकल्प बघा, बऱ्याचशा मंडळींना माहिती सुद्धा असेल. आपल्याला बघा डाव्या हाताने उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आहे एका पळीने, त्याच्यात हळद कुंकू अक्षदा फूल तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर मग डावा हात उजव्या हातावर ठेवून तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता बघा, फॉर एक्झाम्पल मी सांगते, मी आदिती, आणि जर तुमचं गोत्र तुम्हाला माहीत असेल तर बघा, मी आदिती काश्यप गोत्राची, हे भोलेनाथ माझ्याकडून ही सेवा अखंडित पार पाडून घ्या आणि माझी ही ही इच्छा आहे, ही माझी इच्छा पूर्ण व्हावी, या इच्छेला अनुसरून मी तुमचं हे आज पारायण करायला घेतलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा असं म्हणून तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते पाणी जे आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हात तीनदा पळीने पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हात तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता बघा, संकल्प केल्यानंतर तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. आता पहिल्या अध्यायापासून तुम्हाला संपूर्ण 15व्या अध्यायापर्यंत बघा, मध्ये न उठता कोणाशीही न बोलता तुम्हाला संपूर्ण हे 1 ते 15 अध्याय मंडळी वाचायचं आहे. आता बघा, जर जेव्हा तुम्ही पूर्ण 1 ते 15 अध्याय कोणाशीही न बोलता मध्ये न उठता, वॉशरूम वगैरे लागले तुम्ही जाऊ शकता मध्ये, मग स्वच्छ पाय हात धुवून पुन्हा बसू शकता, पण मध्ये बोलू नका शक्यतोवर आणि म्हणजे मध्ये गॅप घेऊ नका. पाणी आणि वॉशरूम तुम्ही करू शकता. आता तुम्ही जर कोणाशी न बोलता मध्ये न उठता जर तुम्ही 1 ते 15 अध्याय वाचत आहे तर तुम्हाला तुमचं एक पूर्ण पारायण झालं असं तुम्ही समजू शकता मंडळी. ठीक आहे. मग ते पारायण झाल्यानंतर ती पोथी तुम्हाला तिथेच ठेवायची आहे पुन्हा आणि त्यानंतर त्यावर धूप दीप ओवाळायचा आहे तुम्हाला. मग त्याला तुम्हाला काही नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. आता हा नैवेद्य बघा, फळाचा तुम्ही दाखवू शकता किंवा दूध साखरेचा दाखवू शकता किंवा काही गोडाचा नैवेद्य, जसं तुमच्याकडून शक्य होईल तुमच्या सवलतीप्रमाणे तुम्ही दाखवू शकता. <coughs> सॉरी, किंवा काही उपवासाचं बनवलं असेल आणि ते तुम्ही उष्ट केलेलं नसेल तर त्याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता मंडळी. आता बघा, मग नैवेद्य दाखवल्यानंतर देवाची पोथीची आरती तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर आसनाचा नमस्कार करून तुम्हाला उठायचं आहे. याप्रमाणे तुम्ही एक पारायण पूर्ण करू शकता. जर तुम्हाला 2 पारायण करायचे असेल तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक याप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा मग मध्यरात्री निश्चित काळात एक, असे 3 पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. पण बघा, इच्छा एकच ठेवा, कारण पारायण किती करा पण मनात इच्छा एकच ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचे चांगले अनुभव येऊ लागतील. आता हा प्रश्न येऊ शकतो की पारायण करताना उपवासाचे पदार्थ खाऊन आपण हे पारायण करू शकतो का? तर जर सकाळी तुम्ही पारायण करत असाल आणि तुम्हाला सवय असेल, तुमच्या जर समजा शरीराला झेपत असेल, तुम्हाला सवय असेल नेहमी उपवास वगैरे करायची, तर तुम्ही काही न खाता पिता हे पारायण सकाळी करा. जर तुम्हाला सायंकाळी प्रदोष काळात समजा करायचं आहे, सकाळी शक्य नसल्यास, तर तुम्ही मग फराळाचे पदार्थ, जर तुमचा उपवास वगैरे असेल तर फराळाचे पदार्थ वगैरे खाऊन तुम्ही हे पारायण मंडळी करू शकता. तर बघा, आपलं जे काही म्हणजे आहे, जे घरी बनत आहे फराळाचे पदार्थ ते तुम्ही खा. आणि जर कोणाचा उपवास नसेल आणि त्यांची सुद्धा पारायण करायची इच्छा असेल तर बघा, साधं जेवण म्हणजे फक्त सात्विक अन्न, कांदा लसूण न घालता साधं वरण भात भाजी चपाती खाऊन सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. बघा, पण शेवटी काय आहे ना मंडळी, आपली श्रद्धा किंवा आपल्या मनातून आपला किती भाव आहे, आपलं मनातून किती विश्वास आहे हेच महत्त्वाचं आहे. तर बघे, भले तुम्ही उपवास करा, बघा तुम्ही आता उपवास केला असेल किंवा नसेल, किंवा जर तुमची इच्छा पण खूप असेल आणि काही कारणास्तव तुम्हाला उपवास करणे शक्य झाले नसेल तरीसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. काहीही मनात शंका आणू नका की माझा उपवास आहे तरच मी पारायण करू शकेल, उपवास नसल्यावर फक्त मनापासून तुम्ही करा. ठीक आहे. आता बघा, उपवासाचे काय नियम आहेत. तर हे पारायण करताना तुम्हाला बघा काळे कपडे न घालता कुठलेही पांढऱ्या शुभ्र श्वेत रंगाचे कपडे तुम्हाला या दिवशी घालायचे आहे. आणि बघा कुठलेही म्हणजे क्रीम वगैरे कलरचे पण चालू शकतील. तर या दिवशी ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी फक्त सात्विक जेवण बनवा, कांदा लसूणचा वापर न करता, आणि नॉनव्हेज तर नाहीच नाही. आणि या दिवशी बघा ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. आणि या दिवशी परान्न घेऊ नका, अगदी उपवासाचे पदार्थ सुद्धा तुम्ही घरी बनवलेलेच घ्या, विकत आणलेले चिप्स वगैरे जे पण जिलेबी वगैरे असेल ते काहीच घेऊ नका मंडळी या दिवशी. आणि जास्त काहीच नाही, अगदी सोपे नियम आहेत. आणि बघा या पारायणाचं काहीही असं उद्यापन वगैरे नसतं, जे आपण आरती वगैरे केली ना, नैवेद्य वगैरे दाखवला मंडळी, तेच आपण उद्यापन मानू शकतो या पारायणाचं. आता बघा, आता जर काही कारणास्तव तुम्हाला संपूर्ण पारायण करणं शक्य झालं नाही तर मी व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही अगदी 11वा अध्याय जास्तीत जास्त वेळा पठण करा. हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते. काही शक्य न झाल्यास 11वा अध्याय मंडळी तुम्ही आवर्जून वाचा, त्याच्यानी सुद्धा तुम्हाला संपूर्ण पारायणाचं फळ मिळेल आणि तुमची इच्छा त्वरित पूर्ण होईल. मग तर आजच्या व्हिडिओमध्ये
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.